नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, talathi भरतीच्या नियुक्ती संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, talathi bharti संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर येथील अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, आपण जर या ठिकाणी पाहिले तर सामाजिक प्रवर्गाचे नाव राखीव म्हणजेच ओपनमधून पदसंख्या 24 होते आणि त्यामध्ये आपण जर पाहिले तर बघा, निवड झालेल्या उमेदवारांची या ठिकाणी आपल्याला माहिती अशा पद्धतीने पाहायला मिळत आहे. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी आपण अशा पद्धतीची माहिती पाहिल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. बघा, मी तुम्हाला अगोदर देखील सांगितलं होतं की ज्या काही जागा आहेत तलाठी पदभरतीच्या, तर त्या तलाठी पदभरतीच्या जागांना या ठिकाणी नियुक्ती देण्यासंदर्भात मॅटने देखील आदेश दिले होते की नियुक्ती तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. मॅटमध्ये त्या ठिकाणी जी काही केस आहे ती सुरू होती आणि त्यामध्ये मॅटने त्या ठिकाणी निर्णय दिलेला की 1718 उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती आदेश देण्यात यावे म्हणून. ठीक आहे, त्या संदर्भातचा GR देखील मी जो काही ऑर्डर होती ती देखील मी तुम्हाला दाखवलेली होती. आता बघा, ह्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही जी काही यादी आहे ती चंद्रपूरची आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या ज्या काही जिल्हा परिषद आहेत, ज्या ठिकाणच्या तलाठी पदभरतीच्या ज्या ठिकाणी याद्या बाकी होत्या त्या देखील आता येथील प्रतीक्षा यादी असेल, निवड यादी असेल ती देखील येईल आणि लवकरच उमेदवारांची ज्या उमेदवारांची या ठिकाणी नियुक्ती बाकी असेल त्या उमेदवारांना नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली पाहू शकता. बघा, जे काही प्रवर्ग आहेत त्या प्रवर्गांची या ठिकाणी निवड यादी, प्रतीक्षा यादीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. अशा पद्धतीने संपूर्ण जर माहिती आपण या ठिकाणी पाहिले तर अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर अपेक्षा मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.